नमस्कार. आज पौष शुद्ध दशमी. श्री तुकारामांचा एक अभंग आपण पाहतोय. धन्य ते पंढरी भीमा तीर, आणि येले सार पुंडलिके. धन्य तोही लोक अवघा दैवांचा, सुकाळ प्रेमाचा घरोघरी. धन्य ते ही भूमी धन्य तरुवर, धन्य ते सरोवर तीर्थरूप. धन्य त्या नरनारी मुखी नाम ध्यान, आनंदे भवन गर्जत असे. धन्य पशु पक्षी कीटण पाषाण, अवघा नारायण अवतरलासे. तुका म्हणे धन्य संसाराते ती आली, हरी रंगी रंगली सर्व भावे. पंढरी म्हणजे पृथ्वीवरचे वैकुंठच. ते विठ्ठलाचे गाव संतांना अतिशय प्रिय आहे. त्यांना ते आपले माहेर वाटते. त्यांची अशी धारणा आहे की सर्व तीर्थ मध्यान्हकाळी पंढरीला येतात, पुंडलिकाला भेटतात आणि स्वतः पावन होतात. त्यामुळे चला पंढरीशी जाऊ, रखुमा देवी वरा पाहू असं संत म्हणतात. त्यांना पंढरीची विलक्षण ओढ असते. त्यांची अशी धारणा झालेली आहे की पंढरपूरचा वारकरी झाला की तो मोक्षाचा खरा अधिकारी झाला. स्वतः तुकाराम महाराजांनी आमुची मिरास पंढरी, आमचे घर भीमातिरी किंवा धन्य धन्य झालो हो संसारी, आम्ही देखिली पंढरी असं म्हणून पंढरीचा गौरवच केलेला दिसतो. अशा या पंढरीचे श्रेय पुंडलिक महाराजांना देताना तुकाराम महाराज म्हणतात की खरोखर ते पंढरपूर आणि तो भीमा नदीचा काठ धन्य आहे, कारण त्या ठिकाणी थोर भक्त पुंडलिकांनी सर्व सारांचे जे सार असे विठ्ठल हे दैवत आणून उभे केले. खरेच तिथे राहणारे तर किती भाग्यवान म्हणावे. अहो, त्यांना रोजच विठ्ठलाचं दर्शन होतं, पण पंढरीच्या प्रेमाचा सुकाळ अनुभवायला मिळतो. तेथील लोकच नाही तर तेथील भूमी पण धन्य झाली आहे. तेथील वृक्षवेली पण धन्य झाले आहेत. तेथील तीर्थरूप पावलेली चंद्रभागा नदी पण धन्य झालेली आहे. तुकाराम महाराज सर्वांच्या भुक्तिमुक्तीचे माहेर ठरलेल्या पंढरीत राहणारे स्त्री पुरुषही मोठे भाग्यवान ठरले आहेत, कारण त्यांच्या चित्तामध्ये विठ्ठलाचं ध्यान, मुखामध्ये विठ्ठलाचं नाम असल्याने सदा सुखी राहतात. त्यामुळे त्यांची घरे नित्य आनंदाने दुमदुमलेली असतात. खरेच पंढरीचे असे स्त्री पुरुष धन्य आहेत. तुकोबांची अशी श्रद्धा आहे की तेथे पंढरीत जन्माला आलेले पशु पक्षी कीटक पाषाण इत्यादी रूपाने स्वतः पांडुरंगच अवतीर्ण झाला आहे.
ही जन्माला आलेली सर्व प्राणीसृष्टीच धन्य आहे, कारण या पंढरीत विठ्ठल अवतरलाय. इथली सारी सृष्टी सर्व भावाने, काया वाचा मनाने हरिरंगी रंगली आहे, विठ्ठल रूपात रंगली आहे. त्यामुळे येथे जन्माला आलेले सर्व जीव धन्य आहेत असं तुकारामांना वाटतं. पंढरी ही सुखाची मांदूस असं असल्याचे नामदेवांनी म्हटलं आहे. त्यांची तर पंढरीविषयीची श्रद्धा पराकोटीची होती. पंढरी हे पवित्र क्षेत्र आहे, विठ्ठलाचं गाव आहे, संत सज्जनांचं माहेर आहे आणि अपार तीर्थात पंढरी हे सर्वश्रेष्ठ तीर्थ मानून ते थांबले नाहीत, तर त्यांनी चक्क भूलोकीचे वैकुंठ जेव्हा चराचरही नव्हते, वैकुंठही नव्हते, तेव्हाच पंढरी रचली असल्याचे म्हटले आहे. नामदेव, एकनाथ आदी पूर्वसुरींच्या स्वरात स्वर मिसळत तुकाराम महाराजही या पंढरीचे महात्म्य वर्णन करू लागले. पंढरीला कोणास प्राप्त न होणारे निधान पुंडलिकाने आणले. तेव्हा ते सर्वांना सांगतात, पाहे पा पंढरी भई वै भूवैकुंठ. पंढरी क्षेत्र हे चंद्रभागा तीर्थ आणि विठ्ठल हा देव हे तिन्ही सर्वोत्तम असून तिथे राहून त्यांचे रोज दर्शन घेणारे किती भाग्यवान आहेत बरं. खरंच ते धन्य आहे. तुम्ही आम्ही नुसता कळस पाहून सुद्धा धन्य होऊ. फक्त पंढरीला जा, मोक्ष मिळेलच. पंढरी क्षेत्राचे ते महत्त्वच आहे. जर या पंढरी एखादा मनुष्य गेला नाही तर त्याचा जन्म वाया गेला. वारंवार पंढरीला जाणारे धन्य आहेत. धन्य ते या शब्दांच्या पुनरुक्तीने अभंग परिणामकारक झाल्याचे जाणवते. संत निळोबा महाराज म्हणतात, नित्य पंढरीचा वास उपमा नाही त्या सुखास. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.